ऋषिकेश शेळके अहिल्यानगर लाल पट्टी, प्रमोद काले जालना निळ्या पट्टीमध्ये यायचा आहे. एकोणऐंशी किलो वजन गट माती आकडा क्रमांक दोन वरती एक प्रेक्षणीय लढत.
सदरक्षण आहे खरं निग्रहण.
पुरुषोत्तम विस्पुते धुळे फायनलला प्रवेश, अभिनंदन.
हे ब्रीद वाक्य घेऊन सदरक्षण आहे खरं निग्रहण आहे, हे ब्रीद वाक्य घेऊन माणसातली देव माणसं जगत असतात. सज्जनाच्या रक्षणासाठी आणि दुष्टांच्या पारिपत्यासाठी. समोर लागणारी कुस्ती सुजित यादव मुंबई उपनगर लाल कास्टूममध्ये, केतन घरे पुणे जिल्हा निळ्या कास्टूमध्ये कुस्तीला सुरुवात झाली आहे.
बाउन्सर्स बाउन्सर्स राहुल बोर्डे.
कुणाल देवकर धाराशिव लाल कास्टूमध्ये यायचंय. विनायक वास्कर कोल्हापूर निळ्या कास्टूमध्ये ताबडतोब मॅट क्रमांक एक वरती कुस्ती लागेल आपली, नोंद घ्या.
बाउन्सर्स जिकडे मागे वजन चालू आहे त्या ठिकाणी दहा बाउन्सर घेऊन जायचे, दहा.
ऋषिकेश शेळके अहिल्यानगर लाल पट्टी वर्सेस प्रमोद काळे जालना निळी पट्टी. एकोणऐंशी किलो वजन गट माती विभाग सेमी फायनल माती आकडा क्रमांक दोन वरती एक जबरदस्त कुस्तीची सुरुवात होते.
या भारत देशात बारा वर्षाला एकदा कुंभमेळा भरतो. या वर्षी तो प्रयागराजला कुंभमेळा चालू आहे आणि या महाराष्ट्रात दोन
बाउन्सर इन्चार्ज झेंडे, आदेश झेंडे, बाउन्सर इन्चार्ज आदेश झेंडे, दहा बाउन्सर्स पाठवायचे आहेत वजन स्थळी.
वर्षात तीनशे पासष्ट दिवस आहेत.
कोच एकच थांबायचं आहे तिथं.
आदेशजी झेंडे बाउन्सर इन्चार्ज त्वरित आपले
ब्ल्यू जे बाउन्सर आहे त्यांनी कृपया इकडे या. माती आकडा क्रमांक दोन कडे या. बाउन्सर एकच कोच तिथं थांबायचा आहे.
भाऊ काळे सोलापूर, निवेदक भाऊ काळे, आपण मॅट क्रमांक एकच्या माहिती संपर्क साधा.
चालू कुस्ती नंतर नाता पवार सांगली लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे. संदेश बुगले सातारा निळ्या पट्टीमध्ये यायचा आहे.
ए मुरकुटे, सचिन मुरकुटे मागे हो.
आदेश आदेश दहा बाउन्सर्स तिकडे वजनाच्या ठिकाणी पाठवायचे. दहा बाउन्सर्स.
J S Wayale Kalyan red costume विरुद्ध सुमित सावंत ठाणे शहर ब्ल्यू कास्ट्यूम. रिपेचेस राऊंड एकसष्ट किलो. जे एस वायले वायले कल्याण पटकन तयारी करून मॅट क्रमांक दोन वरती या आणि सुमित सावंत ठाणे शहर blue costume.
Medical officer mat क्रमांक एक वरती या. Medical officer
J S Y J S Wayale Kalyan repechage round red costume Sumit Sawant Thane शहर ब्ल्यू कास्ट्यूम. दोन्ही पैलवान मॅट. हॅलो
कुणाल देवकर धाराशिव लाल कास्टूममध्ये तयार आहे. विनायक वास्कर कोल्हापूर निळा कास्टूममध्ये तयार आहे. चालू कुस्तीनंतर रिपॅचेसची कुस्ती लागेल. पहिलवान नोंद घ्या.
हॅलो जे एस वायसे कल्याण रेड काशो पहिला पुकार दिलाय पैलवान सुमित सावंत ठाणे शहर ब्ल्यू काशो पहिला पुकार.
कुस्तीचा मध्यांत चालू कुस्तीनंतर ना
ठाणे शहर आणि कल्याण संघ व्यवस्थापक रिपॅचेस राऊंड अत्यंत महत्वाचे. जयेश वायले दुसरा पुकार कल्याण सुमित सावंत ठाणे शहर ब्ल्यू काशो दुसरा पुकार. यस जयेश वायले कल्याण तिसरा अंतिम पुकार सुमित सावंत ठाणे शहर तिसरा अंतिम पुकार. दोन्ही पैलवान गैरहजर, दोघे या स्पर्धेतून बाद.
ए बोनी सुशील, तिथे बघ काय चाललंय, ते काय चाललंय बघ तिथे.
विश्वास तावरे बीड रिप्यास राऊंड विश्वास तावरे बीड रेड काशो विरुद्ध रमेश इंगवले कोल्हापूर ब्ल्यू काशो. दोन्ही पैलवान पटकन या. रमेश इंगवले कोल्हापूर ब्ल्यू काशो, विश्वास तावरे बीड रेड काशो.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान ऋषिकेश शेळके अहिल्यानगर चिटपटीने विजयी. एक प्रेक्षणीय आणि सुंदर कुस्ती झाली.
विश्वास तावरे
एकोणऐंशी किलो वजन गटामध्ये क्वार्टर फायनल
रमेश इंगवले कोल्हापूर,
नाथा पवार सांगली लालपट्टीमध्ये चला विरुद्ध संदीप शिंगुले सातारा निळ्या पट्टीमध्ये चला.
ज्ञानेश्वर माळी पालघर रेड काशो
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती करून
विरुद्ध अभिजित वाघुले अहिल्यानगर.
विजयी झालेले पैलवान ऋषिकेश शेळके आपल्या याच जिल्ह्यातील पैलवान आहेत, कर्जत तालुक्यातील पैलवान.
दुसरी रिपॅचेस.
रमेश इंगवले कोल्हापूर पहिला पुकार.
एकोणऐंशी किलो वजन गट माथी आखाडा क्रमांक दोन वरती नाथा पवार सांगली लालपट्टी
रमेश इंगवले कोल्हापूर संघ व्यवस्थापक रिप्याचे राव.
विरुद्ध संदेश बुकले सातारा निळ्या पट्टीमध्ये. एकोणऐंशी किलो वजन गट माती विभाग फायनल होणार आहे.
रमेश इंगवले कोल्हापूर दुसरा पुकार, सेकंड कॉल. ऐका, खणखणीत आवाजात पहिला, दुसरा, तिसरा असे पुकार दिले जातात, कारण वेळेचं बंधन आहे. तीन पुकार दिल्यानंतर जर पैलवान आला तर कुठलीही सबब तक्रार ऐकली जाणार नाही, याची नोंद घ्या. नियमानं वेळेनं ही कुस्ती बांधलेली आहे. कोल्हापूर संघ व्यवस्थापक रमेश इंगवले.
आणि कुस्ती संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केले केतन घारे.